किलोमध्ये चार वाला पण
चावला तर ना बोट फोडून काढेल.
किंग क्रॅब, हा रिअल किंग क्रॅब.
हो, हा एक किलोच्या वरती असेल, दीड किलो. हे बघा इकडे खेकडे आहेत ना, मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा भरपूर चिखल होतं, हे खाजनातले खेकडे आहेत ना. हे बघा मस्त असे भरलेले खेकडे आहेत असे. हे बघा डेंगे बघा कसले आहेत एकदम, आंगडे मस्त भरलेले आहेत एकदम. वाव, हे बघा मस्त एकदम कड आला, मला वाटतं भरलेला आहे एकदम. हो हे बघा भारी, आणि शिजलंय पण चांगलं मांस. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी बरेच दिवस झाले काही व्हिडिओ वगैरे बनवायला मिळाला नाही, मला वेळच मिळत नव्हता, कामावरती असल्यामुळे टाईम भेटत नव्हता. मग आज फायनली वेळ मिळाला आहे आणि आज मी चाललेलो आहे खेकडे आणायला. आज काहीतरी रेसिपी शूट करायची आहे, तर त्यासाठी चाललेलो आहे मुंब्र्याला एस आर के क्रॅब. त्यांच्याकडे खेकडे आहेत ना, एकदम गॅरंटेड खेकडे मिळतात, भरलेले खेकडे. तर जाऊया फटाफट आणि खेकडे घेऊन येऊया आणि आजची रेसिपी बघूया. चल चला जाऊया. मुंब्र्याला येऊन पोचलो आहे अमृतनगरला. इकडे थोडं ना चालावं लागतं, दोन तीन मिनटं लागतात तिथे एस आर के क्रॅबच्या शॉपवरती जाण्यासाठी. मुंब्र्यातला खूप मोठा क्रॅब डीलर आहे. चला जाऊया, आज किती मोठे मोठे खेकडे आहेत बघूया आणि काय रेट आहे. चला आपल्याला रेसिपीसाठी खेकडे घेऊन जायचे. आपण आता मुंब्र्यामध्ये आलो आहे एस आर के क्रॅबवाल्यांकडे. मी बऱ्याच वेळा म्हणजे दोन वेळा इथून व्हिडिओ बनवला आहे मी, आणि खेकड्यांची जी क्वालिटी आहे ना, म्हणजे गॅरंटेड खेकडे, भरलेले खेकडे देतात. आणि त्याचमुळे मी आज खास रेसिपीसाठी इकडे खेकडे घेण्यासाठी आलेलो आहे. इकडे आपल्यासोबत आहेत सलमान भाई.
हा रमेश दादा,
सलमान भाई कसे आहात?
मी मस्त रमेश दादा, तुम्ही कसे आहो?
मस्त. आज कोणता माल आलाय?
आजच्या स्टॉकमध्ये ना रमेश दादा तुम्हाला दाखवतो, ऑलमोस्ट ऑलमोस्ट जम्बो साईज आलेली आहे.
हां, ओके, जम्बो साईज आहे.
म्हणजे किलोला दोन तीन बसतात ना, मोठे ढांगेचे एकदम मासानी भरलेले नर असतात ना, ते आले आपल्याकडे.
ओके ओके ओके.
तर तुम्हाला पहिली साईज दाखवतो, किलोमध्ये दोन, अर्धा किलोची साईज, जवळजवळ अर्धा किलो,
किलोमध्ये दोन बसतात, अर्धा किलो पाचशे साठ ग्राम आहे.
एक किलोला दोन
अच्छा, हा कोणता नर आहे मादी आहे?
नर आहे. मोठे नांग्याचे नर असतात ना, ढांगे म्हणतात आपण, मेल जम्बो साईजचे, हा मासानी भरले एक नंबर.
ओके, मेल आहे ते. आणि याचा आंगडा खायला खूप छान लागतो, भरलेला.
हा मेलचा मेलचा अंगडा खायला म्हणजे मासानी गच भरलेले असतात.
आता भरलेले येतात ना? बरोबर.
आणि दुसरी एक साईज दाखवतो, त्यापेक्षा थोडी छोटी साईज, एक किलोला तीन पीस बसतात ना तसे नर हे, हे पण मेल मोठ्या नाग्याचे, तीनशे साडेतीनशे ग्राम पर्यंत बसेल, साडेतीनशे ग्राम म्हणजे एक किलोला तीन पीस बसतात अशी साईज आहे.
हो ओ ओके, साडेतीनशे ग्राम आहे, तीन पीस आरामात बसतील.
हो,
बरोबर.
हे पाव किलोची साईज आहे, किलोमध्ये चार वाला पण
बरोबर पाव किलोच निघाला.
हा, म्हणजे आजच्या स्टॉकमध्ये आपल्याकडे रमेश दादा मोठे साईजचे नरच आलेले.
<laughs> मोठे आहेत, म्हणजे छोटा साईज नाही आहे आता या टायमिंगला.
हो, मीडियम साईज आणि स्मॉल साईज नाही आहे, फिमेल पण नाही आहे, ओनली बिग स्टॉक आलाय.
बरोबर बरोबर. ओके.
आणि त्यात पण एकदम तुम्हाला दाखवतो.
हे बघा इकडे पण आलेत, संपले तिकडचे ऑलमोस्ट.
हा, जम्बो साईज, हे किंग क्रॅब्स आहे.
आणि इकडे थोडी किंग क्रॅब आहेत, मोठे किंग क्रॅब्स मोठे आहेत. हे बघा, चावला तर ना बोट फोडून काढेल, एवढी मोठी साईज आहे. हा किती असेल तरी?
हा जवळजवळ सहाशे ग्रामचा असेल, सातशे नव्वद, म्हणजे पावणा किलोचा पीस आहे.
सातशे ग्रामच्या वरती आहे. हे बघा.
त्यापेक्षा मोठा दाखवतो.
ओके.
हा किंग क्रॅब, हा रिअल किंग क्रॅब नाही, किलोभरपर्यंतचा, एक एक किलो, हा एक किलोपर्यंत असेल.
हो, हा एक किलोच्या वरती असेल, दीड किलो, दीड किलो असेल, किलोभर. ओके, बघूया किती आहे.
फुल भरलेला आहे मासाने एकदम.
हे बघा,
एक किलोचे थोडासा वर गेलेला आहे, एक किलो दीडशे ग्रामपर्यंत. Jumbo king size, किंग साईज आहे.
king size आहे एकदम. आणि अंडेवाला कोणता आहे का अजून माल?
अंडेवाला सध्या स्टॉकमध्ये थोडा आहे, कारण या स्टॉकला फिमेल जास्त निघाली नाही आहे.
ओके
तरी तुम्हाला दाखवतो माझ्याकडे जे आहे.
ओके. हे भरलेले अंडी असतात ना एकदम?
फुल गॅरंटीने भरलेली, पण विटावाली, लाखेची, मादी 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 दाबोळीने भरलेली असते ना, विटानी, लाखेवाली, अंडेवाली, फिमेल, गॅरंटीवाली फिमेल.
मादी आहे, मादी. बघा, मादी अशी ओळखायची, हे पोट आहेत ना असे मोठं असतंय. हां, बरोबर बरोबर. आणि जेवढे पण खेकडे मिळतात ना, मी आता एवढ्या वेळा घेऊन गेलोय, सगळे भरलेले खेकडे मिळतात.
Yes Ramesh दादा,
आणि ह्याच विश्वासाने इथे गिराईक येत असतात.
yes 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 sure.
So चला आपण पण जरा खेकडे घेऊया. आणि आपल्याला खास आज रेसिपीसाठी पाहिजेत खेकडे, तर बघूया कोणते कोणते खेकडे घेऊन जाऊ आणि आज भरलेले खेकडे मिळतात की नाही हे तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. मी इतक्या वेळा घेऊन गेलो पण व्हिडिओ नाही शूट केला रेसिपीचा, पण आज मी व्हिडिओ शूट करणार आहे, ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आपण खेकडे घेतलेले तिकडे. चला सलमान भाई, आता माल आलाय नवीन, हाय <laughs> नवीन माल आलाय परत.
Yes Ramesh दादा, नवीन माल परत आलाय.
हे बघा शॉर्टिंग चालू आहे. चला भेटू नंतर.
येस रमेश दादा, नक्कीच नक्कीच.
ओके, thank you.
हो, बाय बाय बाय.
चला, आणि कधी आलात तर या इथे. खेकडे आहेत ना एकदम गॅरंटेड खेकडे, बघा सगळे शॉर्टिंग करून मिळतात.
हो हो.
चला नंबर देईल मी स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देईल. चला thank you. चला मस्त खेकडे घेतले आहेत आणि आता जाऊया घरी आणि मस्त रेसिपी शूट करूया आज. खेकडे खायचे आज, काही विषय नाही खेकडे असले की. आपण बघा इकडे एवढ्या खेकड्या घेऊन आलेलो आहे रेसिपीसाठी आज. हे बघा पाच आहेत, मस्त मोठ्या साईजमध्ये आहेत एकदम. हे बघा, आणि थोडं ह्यांना क्लीन करावं लागणार, नंतर मग आंगड्या तोडून घेऊ. आंगडे मस्त मोठे आहेत जरा, हे बघा भरलेले असतील एकदम. हे बघा खेकड्यांना मस्त आंघोळ घालून झाले, आता त्यांच्या आंगड्या तोडून घेऊ.
एकदा बोट पकडला नाही नी सोडणार नाही. मस्त मोठ्या साईजमध्ये आहेत खेकडे. हे बघा इकडे खेकडे आहेत ना, मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा भरपूर चिखल होतं, हे खाजनातले खेकडे आहेत ना, त्यामुळे जरा साफ करायला बराच टाईम गेला. हे बघा मस्त मोठ्या साईजमध्ये पाच खेकडे आहेत. हे बघा आता ह्यांचे जरा कपचे काढूया आणि आतून पण थोडे साफ करून घेऊ. हे बघा आंगडे मस्त होते मोठे एकदम. आता क्लीन झाल्यावरती बघा काय मस्त दिसतात एकदम भारी. हे बघा
गरम पाणी टाकलं थोडं.
गरम पाणी टाकलं आहे, गरम पाण्यात चिखल वगैरे असेल अजून काय आहे ना तो सगळा निघून जाईल. हे बघा आता हे जरा साफ करून घेऊया. हे बघा खेकडे मस्त क्लीन करून घेतलेत सगळे. हे बघा आंगडे पण एका साईडला आणि पेंदे पण काढलेत, ते पण क्लीन करून घेतलेत. हे बघा मस्त असे भरलेले खेकडे आहेत असे. हे बघा मस्त नांगे इकडे मस्त मिक्सरला लावून घेऊ आणि त्याच्यानंतर मग पाणी काढू, म्हणजे आपल्याला जो रस्सा आपण बनवू खेकड्यांचा रस्सा त्यामध्ये आपल्याला यूज करायला मिळेल. तर आपल्याला इकडे खेकड्यांचा मसाला बनवायचा आहे ना, खेकडा मसाला बनवायचा आहे.
हां.
तर त्यासाठी फोडणीसाठी इकडे कढीपत्ता आणि लसूण घेतलेली आहे आणि इकडे ही मिरचीची अद्रक लसूणची मिरची पेस्ट आहे अशी ग्रीनमध्ये बनवलेली आहे.
अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर.
कोथिंबीर पण आहे याच्यामध्ये. आणि इकडे आम्ही हा मसाला यूज करणार आहोत, गोडा मसाला वाटण केलेला. ओके, इकडे आम्ही डे जे आंगडे आहेत आंगड्यांचं आहे ना पाणी घेतलेलं आहे आणि आंगड्यामध्ये एवढं मांस होतं, हे बघा एकदम असं घट्ट घट्ट झालं.
उगाच आपण हे केलं पण लागेल.
ते आंगडे मिक्सरला लावायला नको पाहिजे होते, मस्त मांस होतं त्यामध्ये आणि घट्ट घट्ट एकदम पाणी निघालं.
घट्ट एकदम.
आणि इकडे आपले हे खेकडे आहेत, तर यांना मस्त आता फोडणी देऊ आणि मस्त खेकडा मसाला बनवू आजचा. ते हळद हे बघा, आणि ती लाल मिरचीचं जे वाटण केलं होतं ना, अद्रक लसूण पण होती का त्यामध्ये, अद्रक लसूण कोथिंबीर मिरची त्याचं वाटण एकदम ते तिखट तिखट होणार आहे एकदम.
हो.
आणि खेकडा ॲक्च्युली तिखटच झाला पाहिजे मस्त, तर खायला खूप मस्त लागेल. लाल तिखट टाकलेलं आहे घरगुती, तर त्या मस्त कलर आलेला आहे. आणि त्यामध्ये चाललेले आहेत हे आता खेकडे. हे खेकडे फ्राय करणार का याच्यामध्ये?
हम्म.
ओके, डेंगे बघा कसले आहेत एकदम, आंगडे मस्त भरलेले आहेत एकदम.
वाव, मस्त एकदम. आणि हे खेकडे आहेत ना, तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील, हे घरपोच पण डिलिव्हरी आहे, तर हे तुम्ही ऑर्डर पण करू शकता. स्क्रीनवरती नंबर देतोय. आणि याच्यापेक्षा मोठे मोठे किंग क्रॅब पण मिळतात त्यांच्याकडे आणि मीडियम साईजमध्ये पण असतात, जे आपल्याला किलोमध्ये दहा पीस बसतात, दहा अकरा पीस बसतात. हे बघा, मस्त ना तेलामध्ये असे थोडे परतून घेतलेले आहेत. हे बघा, थोडा वेळ झाकण ठेवलेलं होतं वरती. त्याच्यामध्ये आता हा टाकायचा आहे वाटण केलेला मसाला. हे बघा, कांदा आणि खोबरं गोडं वाटण आहे. आणि हे मसाल्यामध्ये हे हा जर मसाला टाकला ना खूप छान लागतं एकदम. ग्रेव्ही वगैरे जी होते ना खेकडा मसाल्याची, खूप छान होते. आणि तिखटसाठी आपण मस्त लाल मसाला पण टाकलेला आहे आणि त्यात मिरच्या पण आहेत. वाव, खेकडा. त्याच्यामध्ये हे मस्त जाड मीठ टाकायचं आहे. हे बघा, मस्त आता कड येईल. आणि आपण कोकम पण टाकलेला आहे याच्यामध्ये.
हो. कोकम तर जास्त नाही झालं.
आता याच्यामध्ये कोकम थोडा आंबटपणा येईल. मस्त कोकम टाकून घेतलेलं आहे.
आंबट आहेत ते.
आंबट आहेत एकदम, जरा आंबटपणा येईल खेकड्यांना. हे बघा आंगड्यांचं पाणी, हे पण आपण टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये. हे बघा कसला कड आलाय. आणि जरा खेकडे शिजायला आहे ना जरा वेळ लागतो. आंगडे हे थोडे फोडायला पाहिजे होते, म्हणजे आतमध्ये ना रस्सा पण गेला असता आणि मस्त लागले असते टेस्ट खायला. हे बघा मस्त असे शिजल्यानंतर बघा असे लाल लाल होतात एकदम. आणि मस्त कोकम पण आहे तर थोडं आंबट पण लागेल आपल्याला. हे बघा मस्त थोडा वेळ अजून शिजू द्या. मस्तपैकी खेकडा रस्सा झालेला आहे. वाव, हे बघा मस्त एकदम कड आला. मला वाटतं शेक शिजले असतील ते खेकडे ना, पेंदे वगैरे बघा मस्त.
हम्म.
आणि पाणी पण आटला.
मसाला टाकले.
हम्म, मसाला पण टाकलेला ना वरून मस्त. आणि थोडा घट्ट घट्ट झालाय. हे बघा मस्त पेंदे तर शिजले असतील आता. आणि मस्त मसाला टाकला त्याची तरी पण मस्त आले एकदम वरती. आणि खेकड्याचा जो वास आहे ना घरभर सुटलाय आता. हे बघा मस्त कड पण आलाय. आणि थोड्याच वेळात आपण बंद करू, कारण हे बघा मस्त आपण जे डेंगे आहेत ना बारीक करून टाकतो ना, त्याचं हे बघा असं मसाल्यामध्ये मस्त मिक्स राहतं. आणि रस्सा वगैरे प्यायला आहे ना मस्त लागतो. असे जाड जाड होते थोडी ग्रेव्ही. इकडे आपला खेकडा मसाला, खेकडे चांगले शिजलेले आहेत आणि रेडी झालेले आहेत आता खायला. मस्त तरी पण आले एक नंबर. आणि रस्सा पण जरा घट्ट झाला एकदम. आपण ते कोणता आंगड्यांचं पाणी टाकलं होतं ना, त्याने मस्तपैकी घट्ट झाला रस्सा. आणि जो काय खेकड्यांचा जो सुगंध, जो काय वास सुटलाय ना घरभर, हा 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 हा. तर चला थोडं थोडं मस्तपैकी जेवायला बसू आपण खेकडा मसाला खायला.
हे बघा इकडे मस्तपैकी आहे ना प्लेट सजलेली आहे. इकडे बघा खेकड्याचा एक नांगा बघा किती मोठा आहे. एक नांगा घेतलाय आणि इकडे पेंदा मस्त भरलेला आहे एकदम. हे बघा, आणि खायला खूप छान लागेल एकदम. इकडे बघा मस्तपैकी बांगडा आहे आणि मस्तपैकी फ्राय झालेला आहे बांगडा. आणि इकडे हा कालवणातला बांगडा. असं हे पूर्ण जेवण आजचं दुपारचं मस्तपैकी. आणि भाकरी, आपण खेकडे आणले मस्त, एक नंबर भरलेले खेकडे होते एकदम.
पेंदा आहे, खाऊया. भरलेला आहे एकदम मस्त मांस आहे एकदम खायला, म्हणून एक नंबर झाला एकदम. रस्सा तर भारीच झाला आहे. आणि हा मेन फोडून खावा लागणार. फुकणी पाहिजे होती ना याला फोडायला.
एवढा मोठा नाही आहे तरी.
आणि बघा मस्त खेकडे आहेत ना, एकदम भरलेलं होतं. मांस आहे मस्त पैकी खायला आणि टेस्ट पण भारी लागते.
हे बघा आंगडा फोडलाय आणि कसं मस्त मांस आहे त्यामध्ये. हे बघा, हो हे बघा भारी. आणि शिजलंय पण चांगलं मांस. आपल्याला हे आंगड्यात ना फोडायला पाहिजे होते ना, फोडलेच ते आतमध्ये मांस अजून गेला असतं, म्हणजे प- रस्सा लागला असता त्याला, मस्त शिजले असते अजून. आणि मस्त लागते खायला, एक नंबर. या मस्त दुपारचं जेवण करायला. आणि हे पण मस्त आहे ना भरलेलं आहे बघा, मांस आहे आतमध्ये सगळं. हे बघा पेंदे मस्त भरलेले आहेत, एक नंबर. मस्त आजचं जेवण झालं जबरदस्त. खेकडे भरलेले निघाले मस्तपैकी सगळेच. आणि रस्सा पण एक नंबर झाला आहे, स्पायसी एकदम. हे बघा मस्त एक आंगडा फोडला मी, त्यातून गर निघाला मस्त, हे भरलेला आहे. या दुपारचं जेवण करायला बांगडा, मिरची, भाकरी आणि खेकडे.